Download the Zee five app now.
मला आयुष्यात कधी कोणी प्रपोज नाही केलंय.
झी मराठीवरील chal bhava citit या कार्यक्रमात आता रंगत येते, तर मिस्टर परफेक्ट एजेने सुद्धा एंट्री घेत स्पर्धकांना टास्क दिलेत. त्यांनी मुलांना डेटवर पाठवलंय. अभिनेत्री gayatri datar या कार्यक्रमात झळकते. सध्या तिचा प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तिला डेटवर नेऊन स्पर्धकाने तिला अंगठी घालून प्रपोज केलाय. त्याच्या या कृतीमुळे गायत्रीला अश्रू अनावर झालेत. आजच्या भागात काय घडणार आहे पाहूया त्याची खास झलक.
तर तुला एक गिफ्ट द्यायचं आहे.
गे
मी उभारूनच घालणार होतो, अचानक माझा गुडघा खाली वाकला, कळलंच नाही मला, काय कळलंच नाही काय झालं.
अचानक गुडघा खाली.
एकदम प्रेमळ मनाने असं रिंग घातला. कसा वाटला?
मला आयुष्यात कधी कोणी प्रपोज नाही केलंय.
काय करायला लागतं मुलीला इम्प्रेस करायला. मी दीपकला एवढं सांगितलं होतं की ही रिंग घे आणि तू तुझ्या डेटला दे.
पाणी यायला चालू झालं. मला पण असं वाटलं काय झालेलं बाबा, मी काय चुकीचं केलं
मला प्रपोज केलंय मुलांनी, पण अशा प्रकारे कधी अ, कोणी प्रपोज नाही केलंय की अंगठी बिंगटी घेऊन अशा सेटअपमध्ये. आणि काय माहिती का, मला एकदम असं ड- टचकन पाणी झालं डोळ्यात त्यांनी जेव्हा ते केलं. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं.
तुझ्यासाठी काय पण.
आता मला बसूया. आता नाही, आपण कसं यायचं? तू मला तिथे घेऊन जाणार ना? काय झालं? काय झालं?
आता ते बघ झालं
झालं? मला बसायचं नाही.
मला म्हणजे चांगलं नव्हतं वाटत. मी तिच्यासोबत डान्स वगैरे केलो, पण ते मनाच्या बाहेरचाच झाला. त्याच्यानंतर मला चांगलं नाही वाटलं, तर मग मग सांगितलं की मला हिच्याबरोबर डिनर वगैरे नाही करणे आहे.
मी बोलली तुझी स्माईल मेन आहे, तू स्माईल कर. स्माईल करत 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 पाठीमागून निघून गेला व काजू ताई बरोबर डेट नाही करायचं आहे. मला तर कळलं पण नाही. मला वाटलं काय प्रँक चालू आहे, काहीतरी असेल. मला माहीतच नाही, मी शॉक्ड.
मी मी दिलतून बुरी नाही, पण सगळे मला असं बनव बनवतात.
ते बोलणं वगैरे आवडलं नाही आणि जे माझे कपडे वगैरे लुकवू शकतो ते मला तिच्याबरोबर डेट वगैरे करणे आवडत नाही.
Kajal म्हणजे अवॉइड वगैरे करत होती सारखं सारखं, म्हणजे मला डिस्टर्ब कसं करायचं तिचा तो प्लॅन चालू होता.
कार्यक्रमात आणखी काय ट्विस्ट येणार? शो होस्ट shreyas talpade आणखी काय ट्विस्ट घेऊन येणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका chal bhava citit दररोज फक्त झी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.